12 महिन्याची आपली चंपाषष्ठी म्हणावे बाई.
चंपाषष्ठी असताना बाई
आज ह्या ठिकाणी आपला जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवला आहे.
जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठरवलाय.
तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम कसा व्हायला पाहिजे बाई?
तो सांगितलं त्या प्रमाण व्हायला पाहिजे बाई ग.
पोरासारखं पोरासारखं गाणं व्हायला पाहिजे बाई.
म्हाताऱ्यासारखं म्हाताऱ्याचं व्हायला पाहिजे.
म्हाताऱ्यासारखं म्हाताऱ्यासारखं व्हायला पाहिजे बाई.
बर.
आणि ह्या माझी महिला मंडळ यांच्या सुद्धा मनासारखं व्हायला पाहिजे, नाही तर होईल तो सारखं खांद्यावर पदर आणि पोरावर नजर.
हा हा नाही सारखं नाही होत ते. हा असं का?
असे आपल्या ज्ञानेश्वर माऊली तळेकर असताना
हा
ज्ञानेश्वर माऊली तळेकर असताना
मुरुल्याच्या डान्सला 100 रुपये दिले.
सदानंदाचा एकवट.
कोण?
बाई डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार, आता डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार,
हा डोंगर हिरवागार बाई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार,
हे डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार.
बाई तुझा डोंगर हिरवागार, हा डोंगर हिरवागार बाई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार आई तुझा डोंगर हिरवागार.
देवी बसली नायाला आई चालली पाण्याला,
देवी बसली नायाला देवी चालली पाण्याला,
देवी बसली नायाला आई चालली पाण्याला.
देवी बसली नायाला आई चालली पाण्याला.
बाई पडती पाण्याची धार
रमाई तुझा डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार बाई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार आई तुझा डोंगर हिरवागार,
आता डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार.
बाई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार बाई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार आई तुझा डोंगर हिरवागार.
मंगळवार उपास करू बाई देवीची आरती करू,
मंगळवार उपवास धरू बाई देवीची आरती करू,
मंगळवार उपास धरू बाई देवीची आरती करू.
मंगळवार उपवास धरू बाई देवीची आरती करू.
आता पडती तिलाची धार
अरे बाई तुझा डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार,
हा डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर डोंगर हिरवागार बाई तुझा डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार
बाई तुझा डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार माई तुझा डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार आई तुझा डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार आई तुझा
डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार आई तुझा डोंगर हिरवागार,
डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार आई तुझा डोंगर हिरवागार.
हो पायात वाकड्याला पोटात ढेबराय काम काय करायचं?
नारायण भाऊ
भाऊबंद अशीच असते जळ पटेल, भाऊबंद अशीच असते म्हणलं. आणि पायात वाकड्याला पोटात ढेबराय काम काय करायचा?
वा रे वा,
अहो काम काय करायचा? बाई
आता
पप्पी घेऊ की एक? अहो नांद नाही करायचा भानूचा, नांद नाही करायचा, अहो नांद नाही करायचा भानूचा, नांद नाही करायचा,
हे नांद करायचा बानुचा नांद करायचा, नांद करायचा बानुचा नांद करायचा,
अहो नांद नाही करायचा भानूचा, नांद नाही करायचा, नांद नाही करायचा भानूचा, नांद नाही करायचा.
हे नांद करायचा आईचा नांद करायचा, हा नांद करायचा आईचा नांद करायचा.
आणि पायात वाकड्याला पोटात ढेबराय काम काय करायचा? पायात वाकड्याला पोटात ढेबराय काम काय करायचा? हो नांद नाही करायचा भानूचा, नांद नाही करायचा, हो नाही करायचा भानूचा, नांद नाही करायचा.
अरे नांद करायचा बानुचा नांद करायचा, अरे नांद करायचा बानुचा नांद करायचा.
अरे बानू मासा देवाच्या नारी मधी शोभते देव मल्हारी, मधी शोभते देव मल्हारी,
हा मधी शोभते देव मल्हारी, मधी शोभते देव मल्हारी.
अरे बानू मासा देवाच्या नारी, अरे मधी शोभते देव मल्हारी, मधी शोभते देव मल्हारी,
अरे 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 मधी शोभते देव मल्हारी, मधी शोभते देव मल्हारी.
चंदनपुरीचा भानूच्या घरी अहो काम काय करायचा? अहो चंदनपुरीचा भानूच्या घरी अहो काम काय करायचा? हो नांद नाही करायचा भानूचा, नांद नाही करायचा, हो नांद नाही करायचा भानूचा, नांद नाही करायचा.
बानुचा नांद करायचा, अरे नांद करायचा बानुचा नांद करायचा, अरे भानु करायचा बानुचा नांद करायचा, अरे नांद करायचा बानुचा नांद करायचा. गेली तिकडे वाकाला. धर्म करा रे धर्म करा,
धर्म करा धर्म करा,
धर्म करा रे धर्म करा,
यांना देवाय तीन घरा, यांना देवाय तीन घरा,
याना देव येतील घरा हो रामा, याना देव येतील घरा.
धर्म चांगो नान केला,
धर्म चांगला नाना केला.
धर्म चांग.